नमस्कार, मी Tushar Deshmukh. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण अनेक दिवसापासून आपल्याशी हितगुज अर्थातच संवाद साधला नाही, त्याला कारणही तसेच होते. मुख्यतः आपल्या शिक्षक भरतीचा दुसरा पर्व म्हणजेच सेकंड फेज यासाठी आपण राज्यातील आत्तापर्यंत शिक्षक भरतीच्या इतिहासातील एक मोठ्या व्यापक आंदोलनाचे आयोजन केले होते आणि ते आंदोलन वीस ऑगस्ट ते तीस ऑगस्टपर्यंत चालले. ह्या दरम्यान सव्वीस ऑगस्टपासून आपण अन्नत्याग बेमुदत आंदोलनास प्रारंभ केला होता. यामध्ये प्रामुख्याने दहा टक्के पदकपातसह रिक्त अपात्र गैरहजर खाजगी शै शैक्षणिक संस्थांच्या रिक्त पदांसाठी जाहिरातीसाठी टॅब उपलब्ध करून देणे ह्या मागण्या आपण प्रामुख्याने समाविष्ट केल्या होत्या. आणि ह्यामध्ये मला सांगताना नक्कीच आनंद होतोय की आपल्या सर्वांच्या अलौकिक आणि कल्पनेपेक्षा जास्त सहकार्यामुळे आणि एकजुटीची कोर टीम, आपण सर्व आंदोलक यांनी एकजुटीने एका परिवाराप्रमाणे खरंच काम केलं आहे आणि हे प्रेरणादायी आहे. असंच जर आपण लढत राहिलो तर नक्कीच कुठलंही यश आपल्याला हाती घेणे अवघड राहणार नाही. महत्त्वाची बाब म्हणजे या सर्व इतिवृत्तांतासाठी मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. तब्येतीच्या कारणास्तव मी आपले संवाद साधू शकलो नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपले संवाद साधतोय. पण आपण व्यापक सर्व कोर कमिटी मेंबर्स, आंदोलक व संबंधित सर्व विषयांसाठी आपण लवकरच टेलिग्राम मीटिंगचे आयोजन करणार आहोत आणि त्या माध्यमातून सर्व चर्चेला गेलेले प्रतिनिधी, कारण तुम्ही मला तुमच्या मागण्यांसाठी प्रतिनिधित्व दिलं आहे, लिडिंग दिली आहे, नेतृत्व म्हणून संधी दिली आहे, ही माझ्यासाठी खूप गौरवाची बाब होती. त्यामुळे तुम्हाला न्याय देणे हे माझे आद्य कर्तव्य, परम कर्तव्य होते. त्यामुळे मी दिलेल्या शब्दाप्रमाणे जागून निवेदन देताना मी स्वतः गेलो नाही. त्यानंतर डेलिगेशनसाठी अर्थातच चर्चेसाठी प्रशासनासोबत मी नव्हतो गेलो, कारण मला जे करायचं होतं ते ओपनली आणि सर्वांसमक्ष ज्यांच्यासाठी करतोय त्या सर्वांना विश्वासात घेऊन अगदी पहिल्या ते शेवटच्या घटकापर्यंत पुरेपूर आंदोलनात आपण प्रत्येक बाबतीत कटाक्षाने काळजी घेत आलो आहे. त्याचप्रमाणे आंदोलन टी प्रतिनिधित्व करणाऱ्या डेलिगेशन्स टीमला जेव्हा मान्य असेल तेव्हाच मला ती गोष्ट मान्य असेल. सगळ्यांचं एकमत होईल तेव्हाच आपण कुठल्याही गोष्टीवर निर्णय घेत होतो, घेत आलोय आणि यापुढेही घेत राहू. तेव्हाच एकोपा आणि एकसंघता कायम राहील आणि विश्वासार्हता टिकण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपण ह्याही वेळी या आंदोलनामध्ये त्यांनी चर्चा केल्यानंतर मला तिथे बोलवले व त्यानंतर आयुक्त साहेबांनी चर्चेसाठी निमंत्रित केले तेव्हा मी गेलो. तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला जे आपण काय मिळवले आंदोलनात हे सांगण्यासाठीच आलो आहे. तर आंदोलनातून हे मिळवले की अगदी कार्यशून्य प्रशासन शासन होते त्याला आपण कार्यशील केले आणि जे झोपलेले होते त्यांना जागे केले. म्हणजेच एकोणतीस जुलैचा प्रस्ताव सेकंड फेज शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी शक्यता धूर धुसूर झाल्या होत्या, आशा मावळल्या होत्या आणि सगळ्यांनी आशा संपुष्टात आल्यामुळे निराश होऊन अगदी शिक्षक भरतीची अपेक्षा सोडून दिली होती. पण आपण एक प्रयत्न म्हणून आपल्या सर्वांच्या साथीने पुन्हा याला लढा उभारला आहे आणि तो लढा नक्कीच यशस्वीतेकडे जाईल असा मला ठाम विश्वास आहे. सोबतच माननीय मुख्यमंत्री, शिक शिक्षणमंत्री या दोघांसोबतही आपली आंदोलनादरम्यान माननीय संजीवदादा भोर शिवसेना प्रवक्ते यांच्या माध्यमातूनही आपल्या आंदोलनाला आश्वासित करण्यात आले. त्यांच्याही माध्यमातून आपल्याला शब्द दिला गेला की दुसऱ्या टप्प्यासाठी सेकंड फेजसाठी आम्ही सकारात्मक आहोत, आम्हाला भरती प्रक्रिया राबवायची आहे, कृपया तुम्ही अन्नत्याग एवढा टोकाचा मार्ग स्वीकारून नये हीच विनंती करण्यात येते आणि आम्हाला सहकार्य करावं, म्हणजे जेणेकरून पुढील प्रक्रिया करण्यास मदत होईल. आणि सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे आपण त्यांना सहकार्य करण्याऐवजी आपल्याला जास्तीत जास्त जागा, ज्यांना सगळ्यांना पंधरा हजारांची अपेक्षा आहे, तर जे सत्तर टक्के रोस्टर अनकम कंप्लीट होते, उर्वरित अनकम्प्लीट रोस्टर पूर्ण करून घेण्यासाठी नप्पा मनप्पा या कालावधीतील रिक्त पदे ही सर्व पदांची आपण राज्यभर निवेदन मोहिमेच्या माध्यमातून जास्तीत जास्त पदे येण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करतोय. म्हणून आपण प्रशासनास वेळ देणेही महत्त्वपूर्ण होते आणि प्रशासनालाही आपण विश्वासात घेऊनच ही कामे करू शकतो. त्यामुळे आपल्याला अगदी सकारात्मकरित्या लेखी आश्वासनात थांबवल्या गेले आणि पुढील प्रस प्रक्रिया लवकर पूर्णत्वास नेण्यासाठी अभिवचन दिले. त्यामुळे आपण तिथे तुर्तास थांबलोय. पुन्हा लवकरच आपल्याला प्रशासनाची उदासीनता कायम दिसून आल्यास हेच आक्रमक रूप घेऊन पुन्हा मैदानात उतरणार आहोत. त्यामुळे आपण जो आत्ता सद्यस्थितीत जिल्हा परिषद, स्थानिक लोकप्रतिनिधी अर्थातच आमदार, खासदार, मंत्री महोदय आणि आपापल्या जिल्ह्यातील पालकमंत्री या सर्वांना निवेदनाच्या मोहीम याच्या माध्यमातून प्रती पोहोचवतोय. त्या माध्यमातून त्यांना विनंती करतोय, आपल्या माध्यमातून शिक्षणमंत्री महोदयांकडे पाठपुरावा व्हावा आणि ही भरती प्रक्रिया आचारसंहिता पूर्व कालावधीत पूर्ण होऊन आम्हाला न्याय मिळावा किंवा प्रारंभ तरी व्हावा किमान. तर ह्याबाबत आपली टीम अगदी झपाट्याने काम करते. कालच्या डेटमध्ये सांगली, रायगड, त्यानंतर संभाजीनगर, सोबतच सातारा, नवी मुंबई, मुं मुंबई मुंबईमधील उपनगरे, ह्यासोबतच यवतमाळ, परभणी अशा जवळपास जळगाव, लातूर या जिल्ह्यातील टीम अगदी झपाट्याने काम करत आहे. अगदी आपण जवळपास पन्नास ते साठ लोकप्रतिनिधी म्हणजेच विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य, लोकसभेचे सदस्य यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत आपला आवाज पोहोचवण्याच्या हेतूने आपण सर्वजण अगदी झपाटल्यासारखे कार्यरत आहात. उद्या पाच तारखेपर्यंत आपण सर्व जिल्ह्यात पोहोचू, सर्व बहुतांशी लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचू. त्यानंतर आपण लवकरच मागील आंदोलनाच्या इतिवृत्तांत सर्व कोर टीम सदस्य सोबत आंदोलन करते, डेलिगेशन्स टीम, खजिनदार, अर्थातच आर्थिक नियोजन या सर्व बाबींवर आपण आंदोलनाचा इतिवृत्तांत देणारच आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला उद्या जास्तीत जास्त संख्येने शिक्षक दिन अशा पवित्र दिनी आपण उर्वरित सर्व बांधवांना विनंती करतोय की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या जिल्हा परिषद स्तरावर जा आणि उर्वरित राहिलेली निवेदन मोहीम आपण पूर्ण करावी, म्हणजे आपल्याला पुढील निर्णय घेता येईल. मी काल आणि आज आंदोलनात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे प्रशासनाशी संपर्क केला असता कार्यवाही अगदी जलद गतीने सुरू आहे, युद्धपातळीवर सुरू आहे असे आश्वासित करण्यात आले. परंतु आपण सत्यस्थिती जाणून घेतल्याशिवाय शांत बसणाऱ्यातले नाही आहोत, कारण आपण सेकंड फेजची प्रसंगी जीवाची बाजी लावली, आपण परिणामाची पर्वा नाही केली न करता, त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. आपल्या सर्व बांधवांनी जो विश्वास टाकला आहे, खरंच हे आंदोलन पुन्हा मी जाणीवपूर्वक उल्लेख करतोय की अक्षरशः टाळी, अश्रू, वरदान ह्या गोष्टी मागून मिळत नाहीत. एक जिव्हाळ्याची नाती तयार झाली, एक परिवार तयार झाला. प्रत्येक आंदोलनात उनीदुनी निघतात, पण या आंदोलनातून माणसांची मनं जुळाली, जीवलग नाती मिळाली. तर हे एक संघपणे परिवार लढला आणि असाच एक संघपणे राहो हीच प्रार्थना करूयात. तर ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण अनेक जीवाभावाची माणसं जोडलीत आणि जेव्हा जीवाभावाची माणसं जोडल्यानंतर कुठलंही कार्य हाती घेतल्यानंतर ते कार्य सिद्धीच जातं, पूर्णत्वास जातं. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी एकजुटीने या आंदोलनामध्ये साथ दिली तर त्या सर्वांचे मनस्वी धन्यवाद.
नाही, आभार तर मानून मोकळा होणार नाही, कायम ऋणात. यापुढेही आपल्या सहकार्याची अपेक्षा व आपल्या न्यायासाठी आपण सर्वजण एकजुटीने एकसंघपणे लढत राहूया. व सोबतच अनेक बांधवांचे कॉल्स, मेसेज येत आहेत तब्येतीबाबत. खरंच तुमच्या आभाट प्रेमामुळे मी अगदी भारावून गेलो आहे आणि तुमचं प्रेम हेच माझं सलाईन आहे आणि माझ्या तुमच्या प्रत्येक अडचणीत, समस्येवर मी कायम सोबत असेन. कुठल्याही परिणामाची जाणीव न करता कुठल्याही प्रसंगाला जाण्याची तयारी आहे मित्रांनो. फक्त आपल्या सर्व गोरगरीब बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी माझे सदैव प्रयत्नशील आहे आणि राहीन, हेच या निमित्ताने सांगतोय. आणि दुसरी महत्त्वपूर्ण बाब म्हणजे अनेक बांधवांचे कॉल्स येत आहेत की संस्थेवरती निवड झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या प्रक्रियेत येता येतं की नाही. तर पवित्र पोर्टलचा नियम असा सांगतो की जोपर्यंत तुम्ही पूर्णतः अनुदानितवर येत नाही तोपर्यंत पवित्र पोर्टलच्या कक्षेमध्ये कायम राहता तुम्ही. किंवा उदाहरणार्थ बोलायचं झाले तर वीस टक्के चाळीस टक्केवर आहेत आणि तुम्ही जॉईनिंग अर्थातच तिथली नियुक्ती स्वीकारली तर जोपर्यंत तुम्ही पूर्णतः अनुदानितवर येत नाही तोपर्यंत पवित्र पोर्टलच्या कक्षेत कायम राहता. आणि शंभर टक्के अनुदानितवर तुमची नियुक्ती झाल्यास त्याचा डाटा नऊ तारखेपर्यंत जो काही आयुक्त कार्यालयात सादर करायचा आहे, पवित्र पोर्टलवरती ती माहिती भरायची आहे, तोपर्यंत तुमची नियुक्ती ही कन्फर्म नाही आहे, ते समजून घ्या. काही संस्था चालकांनी बळजबरीने मला अनेकांचीच कॉल्स आले होते की तुम्हाला करावंच लागेल, याच आम्ही तुम्हाला घेतलं आहे या पद्धतीने. तर मित्रांनो, जर संधी मिळत असेल, चांगली पटसंख्या असेल, शंभर टक्के ग्रँटेड असेल तर नक्कीच जायला हरकत नाही. परंतु आर्थिक देवाणघेवाणीचं कोणी बोलत असेल तर नक्की संपर्क साधा, आपण त्यावर उत्तर देण्यास समर्थपणे त्यावर मार्ग काढूया. त्यासाठी आपण नक्कीच तेवढे समर्थ आहोत. तर पुनश्च एकदा या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वांनी अगदी ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे आंदोलन पोहोचलं, अगदी महाराष्ट्रभर पोहोचलं, आमच्या ग्रामीण खेड्यापाड्यातल्या प्रत्येक व्यक्तीने हे आंदोलन सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी डोक्यावर घेतले आणि ती प्रामाणिक लढाई होती. प्रामाणिकतेने आपला जर लढा असेल तर त्याला नक्कीच न्याय मिळतो. त्यामुळे हे आंदोलन खरंच अभूतपूर्व होते आणि शिक्षक भरतीच्या इतिहासातील एक आदर्शवत आंदोलन होते आणि ते आपल्या केवळ आणि केवळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे, आपल्या सर्वांच्या एकजुटीमुळे शक्य झाले. तर असेच यापुढेही आपला हा सेकंड फेज लढा पूर्णत्वास नेण्यासाठी याच पद्धतीने आपण सर्वजण कार्यरत राहूया. अगदी उर्वरित निवेदन मोहीम राहिलेल्या सर्व बांधवांना विनंती करतोय, आपण ती मोहीम मोहीम उर्वरित जिल्ह्यातील पूर्ण करण्यासाठी व आमदार, खासदार, स्थानिक लोक लोकप्रतिनिधींना निवेदन पोहोचवण्यासाठी सर्वतोपरीने आत्तापर्यंत ज्या पद्धतीने आपण कार्यरत आलात, अगदी काही टीम्स अशा आहेत, कोल्हापूर, बुलढाणा, सातारा ह्या टीम खूप मोठ्या अगदी कौतुकास्पद कामगिरी करतायत, त्यांचंही या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी खरंच अभिनंदन करेल. कौतुक करण्याइतपत मी नक्कीच मोठा नाही, पण खरंच वाखण्याजोगं काम करतायत ते, तर त्यांनाही सलाम. त्यांच्यासारखं काम इतर जिल्ह्यांनी सर्व प्रेरणा घेऊन करावं हीच आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबूया. तुर्तास पुन्हा भेटूया लवकरच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.